नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गोल्ड स्टड डिझाईन्स. रोजच्या वापरातील स्टडच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. स्टड्सना लटकन असलेल्या डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे कानातले तुम्ही इथे पाहू शकता. प्लेन सोन्याच्या कानातल्यासोबतच स्टोनचे कानातलेही तुम्ही इथे पाहू शकता. रोजच्या वापरासाठी अशा प्रकारचे कानातले मुलींसाठी नक्कीच उपयोगी पडते. लटकन असल्यामुळे दिसायला सुंदरही दिसते आणि नवीन लुक येतो. त्यामुळे स्टडसोबतच अशा प्रकारचे कानातलेही रोजच्या वापरासाठी नक्कीच उपयोगी पडतात. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप सारे नवीन आणि आकर्षक अशा डिझाईन्स ॲड केलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अशाच प्रकारचे नवीन ज्वेलरी कलेक्शन, नवीन डिझाईनसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.